आज आपण खूप छान अशी एक रेसिपी बघतोय आणि ती रेसिपी अशी आहे की अगदी मिश्र जी पिठं आपल्याकडे असतात घरी, तर त्या मिश्र पिठांमध्ये ना आपण पालक घालणार आहोत आणि पालकपासून ना खूप छान अशी एक रेसिपी बनवतोय. तर नक्कीच ही तुमच्या सगळ्यांच्या आवडीची आहे. अगदी लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात किंवा अगदी बघा आपली बऱ्याच वेळा बाहेरच्या कामासाठी किंवा जॉबसाठी वगैरे खूप जण बाहेर असतात राहायला आणि गावाकडच्या खूप गोष्टी त्यांना आवडत असतात, पण बाहेर राहिलेल्या कारणामुळे त्यांना त्या गोष्टी खायला भेटत नाही. पण अशा वेळी खूप वेळा ती लोकं काय करतात की जास्त पैसे टाकतात, पण आपल्याला ती चव हवी असते, त्यासाठी जास्त पैसे टाकून का होईना खाण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचा आनंद घेत असतात. कारण कधी ना कधी आपल्याला असं वाटतं ना, जसं की आपल्याला आपल्या आईच्या हातचं खावंसं वाटतं, तसं होतं आणि बऱ्याच वेळी तो पदार्थ खायची इच्छा होते. तोच पदार्थ आज आपण इथे बनवते, पण फक्त सगळी मिश्र पिठं मिक्स करतोय आणि त्याच्यामध्ये भाज्यासुद्धा घालतोय. पण इथे आपण आज आप्पे बनवणार नाही आहोत किंवा बाकीचं कोणतं इडली डोसा वगैरे या सगळ्या गोष्टी नाही बनवणार किंवा अजूनही म्हणजे तुम्हाला माहीत पडेलच मी काय बनवणार आहे. आणि अगदी नवशिकेसुद्धा अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. तर ती रेसिपी शेअर करते. तर याच्यासाठी बाहेर जाऊन पैसे मोजण्याची काहीच गरज नाही, आपण घरामध्ये सुद्धा अगदी जेंट्स सुद्धा पटकन बनवू शकतात, इतकी सोपी रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
हो, अगदी बरोबर आहे. तुम्ही जे थंबनेलला पाहिलं ना, तर आपण मिश्र पिठांमध्ये घरामध्ये जी पण काही आपल्याकडे पिठं असतील तर त्या सगळ्या पिठांमध्ये बघा आपल्याला हव्या त्या भाज्या घालून खूप छान अशी पारंपरिक रेसिपी तयार करतोय. तर बघा सुरुवातीला इथे मी परात घेतली. आता आपल्याला लागेल तशी पिठं घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठं कितपत घ्यायची कमी जास्त करू शकता. इथे मी 1 कितपत गव्हाचं पीठ घेतलं. सुरुवातीला सगळी पिठं आपल्याला चाळून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा कप इथे बाजरीचं पीठ, अर्धा कप नाचणीचं पीठ आणि अर्धा कप इथे मी बेसन घातलेलं आहे. छान पिठं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तो म्हणजे पालक. तर आता इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि बघा छान मस्त चिरून घेतलाय कोरडा झाल्याच्या नंतर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता बघा इथं पिठं म्हटला तर पिठं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी घ्यायची तशी घेऊ शकता, कारण ज्वारीचं पीठ मी इथे वापरलेलं नाही आहे, माझ्याकडे नव्हतं तर तुम्ही वापरू शकता. अजूनही तुम्हाला काही ॲड करायचं आहे करू शकता.
तर आता बघा इथे कांदा भरपूर बारीक चिरलेला कांदा मी 2 कांदे घातलेत कट करून. त्याच्यानंतर इथे ठेचा वापरलेला आहे बरं का मी. ठेचा म्हणजे आपण जे मिरची, लसूण वगैरे तव्यावरती छान खरपूस भाजून गावाकडं जसा खरडा बनवला जातो बघा, अगदी लसूण, आलं, मिरची, जिरं सगळं छान वाटलेलं आहे आणि तो ठेचा घातलाय. त्याच्यानंतर ठेचा घालून सुद्धा मी इथे 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घातलाय, चव खूप छान येते. नंतर 1 चमचाभर बघा ओवा हातावरती छान चुरून टाकलाय, म्हणजे स्वाद छान येतो. त्याच्यानंतर 2 चमचे तीळ घातलेत, जे की पांढरे तीळ. नंतर हिंग पावडर घातली आहे थोडीशी आणि पाव चमचा इतपत चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी पाव कप इतपत दही घेतलं होतं. तर आंबट दही जास्त नाही आहे माझ्याकडे, पण ते दहीसुद्धा तुम्ही आवर्जून घाला. जो सिक्रेट पदार्थ आता मी तुम्हाला सांगते, दही घातल्यामुळे काय होतं की जो आपण हा पदार्थ बनवलेला आहे तो अगदी तुम्ही बघा 2-4 दिवससुद्धा वरती ठेवूनसुद्धा तो असाच्या असा छान मऊ राहतो किंवा अगदी प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही नेणार असाल तरीसुद्धा तो छान टिकतो 8 दिवसापर्यंत. आम्ही ना म्हणजे आमच्याकडे गावाला ना यात्रा वगैरे असायच्या ना लांबच्या प्रवासाच्या किंवा अगदी बाहेर ट्रिपला वगैरे जरी जायचं असेल ना तरीसुद्धा हा पदार्थ ना नक्की आवर्जून घेऊन जायचो आम्ही आणि खूप छान टिकायचा. फक्त याच्यामध्ये आपण जो कांदा घातलेला आहे बघा, तो कांदा मात्र यूज करायचा नाही, कारण आपण टिकवणार आहोत ना, प्रवासामध्ये नेतोय, तर त्यासाठी इथे कांदा वापरायचा नाही. बाकीचं सगळं तुम्हाला जितपत भाज्या घालायच्या आहेत तितपत तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता बघा पाणी घालून आपल्याला छान अगदी मळून घ्यायचं आहे. जसं की आपण अगदी चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनंच मळायचं आहे. फक्त चपाती इतपत आपल्याला घट्ट पीठ ठेवायचं नाही, छान मऊसूत इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलंय या पद्धतीनं. आता इथे मी तुम्हाला अगदी सांगितलं की अगदी जेंट्स लोकंसुद्धा बनवू शकतात, हां काहीच अवघड नाही. याच्यामध्ये फक्त पिठं मिक्स करायचे आहेत आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं मिरचीचं ते आणि काही आपल्याला मसाले घालायचे आहेत, बस इतपत घालायचं आहे. आणि आपल्याला काही मर्दून मर्दून मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मळून बघा या पद्धतीनं मऊसूत गोळा मळायचा आहे, जेणेकरून आपण सगळे कोणीही मळू शकतो. अगदी नवशिके असतील किंवा जेंट्स लोकं सगळे मळू शकतात असे या पद्धतीचा मऊ बनवून ठेवायचा. आणि आता हा आपल्याला जो पीठ तयार केलेला आहे ठेवायची बिलकुल गरज नाही, लगेच आपण बनवायला घेतोय. तर इथे एक छान असा कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा तुम्ही रुमालसुद्धा वापरू शकता, पांढरा रुमाल किंवा कोणताही कपडा वापरू शकता कॉटनवाला, जेणेकरून अगदी छान आपला पदार्थसुद्धा मस्त तयार होतो. आता काय करायचं, पाण्यामध्ये छान हा रुमाल भिजवून घ्यायचा, पळपोट घ्यायचं किंवा तुमच्याकडे काही चॉपिंग बोर्डवर असेल तर चॉपिंग बोर्ड खाली ठेवायचा, त्याच्यावरती बघा हा कपडा ओला करून ठेवायचा आणि नंतर बघा छान पसरवून घ्यायचा, घड्या वगैरे कुठे पाडायच्या नाहीत या कपड्याला. आणि गोळा एक छान करून घ्यायचा आहे आपल्याला, जेवढा चपातीचा गोळा घेतो त्या पद्धतीनं. आणि तो गोळा बघा छान अगदी याच्यावरती ठेवायचा, कपड्यावरती त्या थोडंसं पाणी टाकायचं आणि ओला हात घेऊन आपल्याला चार बोटाच्या मदतीने छान हा पसरवून घ्यायचा आहे. इथे आपण बनवतो ते म्हणजे thalipeeth. आता आम्ही गावाला याला धपाटेसुद्धा म्हणतो बरं का. अगदी दह्यासोबत खूप छान लागतात हे धपाटे, गरमागरम धपाटे. पण इथे ना गावाला म्हणजे माझी मम्मी ना फक्त ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ मिक्स करून आणि थोडंसं बेसन घालायची, पण खूप छान व्हायचे. पण याच्यामध्ये बघा जितपत आहेत आपल्याकडे तितपत सगळी पिठं घालायची. जर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही बनवला तर खूपच पौष्टिक आणि सगळी पिठं मुलांच्या म्हणजे मुलं भाकरी खात नाहीत किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा आणि संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा बघा तुम्ही ह्या बनवू शकता. आणि नाश्ता असेल, संध्याकाळची छोटीशी भूक असेल, आपल्याला खूप कंटाळा येतो कधी-कधी, तर अशा वेळी बघा जेवण बनवण्याचा, तर पूर्ण जेवण बनवण्यापेक्षा अगदी मस्त असा बेत केला तर छान होऊन जातो बेत. आता छान लाटू आपण हातानेच थापून घेतलेलं आहे मस्त बघा. आणि त्याच्यानंतर बघा अगदी इथे बघा मी सांगायचं विसरले तुम्हाला की जो रुमाल होता तवा छान गरम करून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जसं तेल टाकतो डोशासाठी वगैरे तसं टाकून घ्यायचं. इथे चपातीच्या तव्यावर, भाकरीच्या तव्यावरतीच मी बनवून घेणार आहे. याला काही वेगळा तवा वापरण्याची काहीच गरज नाही. आणि हा जो कपडा होता की नाही तो एका साईडने वरच्या दोन्ही टोकांना पकडायचा आणि जसाच्या तसा तव्यावरती पलटी करायचा. आणि पलटी केल्याच्या नंतर की नाही अगदी बघा लगेच आपल्याला हा कपडा काढून घ्यायचा आहे वरच्या दोन्ही टोकं पकडून. पण त्या कधी कधी काय होतं, ती टोकं पकडून काढत असताना की नाही तो जो आपला हात धपाटी आहे ही तर कपड्याला चिकटली जाते. या अशा वेळी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दुसरी बनवताना सांगते, पण त्या अगोदर सांगतेच तुम्हाला. तर काय करायचं, कपड्यावरती ना वरच्या बाजूने थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकायचं आणि वरतून थोडंसं असं तव्याच्या ह्याच्यावरती दाबून घ्यायचा हा कपडा, म्हणजे पटकन आपला हा कपडा सुटतो आणि जो खालची धपाटी आहे ती तव्यावरती छान आपली पसरवून घ्यायची, म्हणजे छान अगदी बसते चिटकून आणि हा कपडा पटकन बाजूला काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने बघू शकता छान अगदी दोन्ही बाजूनी झाकण ठेवून खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि खरपूस तुम्हाला आवडत असेल तर खरपूस भाजून घ्या लो फ्लेमवरती, आणि जरी तुम्हाला मऊ हवे असतील तर तुम्ही हाय फ्लेमवरतीच भाजा, जेणेकरून छान मऊ राहतात. अगदी 7-8 दिवससुद्धा मस्त मऊ राहतात बरं का. फक्त याच्यामध्ये जर तुम्हाला जास्त टिकवायचे असतील तर कांदा वापरू नका आणि लगेच खायचे असतील तर कांदा मात्र आवर्जून वापरा, छान लागतात खाण्यासाठी. आता ही दुसरीसुद्धा या पद्धतीनं चार बोटांनी थापून घ्यायची आहे बघा. सेम पद्धतीनं कपडा परत स्वच्छ धुवून म्हणजे ओला करून घ्यायचा, पळपोटावरती छान पसरवून घ्यायचा, घड्या पडल्या नाही पाहिजेत. गोळा घ्यायचा, गोळा छान थापून घ्यायचा, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पाणी लावत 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 छान पसरवून घ्यायचा चारी बोटांनी. आता तव्यावरती परत मी तुम्हाला सांगते, एक दुसरी छान दाखवते बघा. आता तव्यावरती छान तेल लावून पसरवून घेतलंय सगळीकडे. तुम्ही इथे पाण्याचा शिपकासुद्धा मारू शकता. माझी मम्मी पाण्याचा शिपकासुद्धा मारते तव्यावरती घालत असताना बघा, तेल लावल्याच्या नंतरसुद्धा. आता बघा इथे चिकटलेलं आहे, पहिलं आपलं चिकटलं नव्हतं पण हे चिकटलं. आता अशा वेळी काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं बघा असं, आणि पटकन असं पाणी टाकलं की आपल्याला हा कपडासुद्धा काढता येतो आणि कपड्याचं ही जी धपाटी असते ती सुटली जाते, मग तव्यावरती ती छान चिटकून बसते. तर आता काय करायचं, हे जी होलं आहेत, सुरुवातीला मी थोडंसं हे विसरली सांगायचं की जी होलं आहेत की नाही, आपण होलंसुद्धा करायची आहेत बरं का. तव्यावरती गेल्यानंतर केली तुम्ही, कपडा टाकल्याच्या नंतर तरीही चालतं किंवा पळपोटावरती सुद्धा करून घेऊ शकता. त्या होलांमध्ये ना तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे अगदी तेल खालीपर्यंत छान जातं धपाटीला आणि धपाटी खाली अजिबात तव्याला बिलकुल चिटकत नाही. कधी कधी तेल टाकूनसुद्धा चिकटते, तर छान अगदी भाजावी यासाठी तेल टाकून घ्यायचं सगळीकडे मस्त. आणि इथे दुसरीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. आता अगदी मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, इथे बघू शकता सगळे आपल्या इथे धपाटी थालीपीठ म्हणू शकता, धपाटी म्हणू शकता, पण आम्ही गावाला धपाटीच म्हणतो म्हणून मी धपाटीच हा शब्द वापरते जास्त करून. आणि इथे सगळे बनून तयार आहेत, खूप छान तयार झालेले आहेत, अगदी मऊसूत झालेत आणि गोलाकार मस्त होलंसुद्धा बघू शकता छान पडलेले आहेत. पालकसुद्धा उठून दिसतोय त्याच्यामध्ये, हिरवी कोथिंबीर, पालक आणि मध्ये मध्ये कांदा आणि आपण जो ठेचा आणि घाटी मसालासुद्धा वापरलाय बघा, त्याच्यामुळे चव खूप छान येते बरं का. नक्की एकदा या पद्धतीनं सगळी पिठं मिक्स करून असं बनवून बघा, नक्कीच तुम्हाला ही माझी रेसिपी आवडेल. आणि हो, रेसिपी आवडली तर एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती माझ्या कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हो, ही धपाटी खायची कशाबरोबर, अगदी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा अशीच जरी गरमागरम खाल्ली ना तरीसुद्धा तुम्ही किती खाचाल ह्याची ना गॅरंटी नाही, म्हणजे तुम्ही भरपूर खातच राहशील, इतपत ही सुंदर होतात आणि इतकी टेस्टी लागतात ना, शब्दच नाहीत याच्या पुढे. आता अगदी जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता किती मस्त झाली आहे आणि दिसायला सुद्धा बरं का. तर ही सॉससोबत खावा, दहीसोबत खावा, तुम्हाला जसं आवडेल तसं, अगदी चटणी असेल, लोणचं असेल, काही तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. मस्त लागतात. नक्की माझी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, मी सांगते म्हणून. आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंटमध्ये जरूर कळवा. चला उद्या पुन्हा भेटू अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.